चालू झालं?
झालं झालं, चालू झालं.
कसं काय चालू झालं?
मला हे चालू झालं, तुम्हाला असं बघितलं की असं चालू.
नाही अवघड आहे, वाऱ्यानं पडू नाही खडे येत.
मग कुठं सगळ्या वाटाने मी कधी
कसं काय?
मला वाटलं भाकरीच्या भुकामुळे म्हणलं तुम्ही जनावर देता तिथं सोडून तिकडल्या वाटाने तुम्ही जाता.
नाही रे, ए, सोन्या.
सोन्या चल भाकर काय इकडे.
ये, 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 ये.
सोन्याला भाकर चारा मला घ्यावा का?
मलाच खायला नाही ना.
हाय तुम्हाला बी. तुम्ही काय एवढी भाकर खाणार आहे?
हा?
एवढी खाणार आहे? हे बघा, हे बघा, हे बघा,
काय करे?
जा म्हणा तिकडून खाली आता त्याला.
जनावर सोडले मग तिकडून वर.
त्याला वाटलं इकडं लय गवत असं. तुम्हाला कोण कोण बोललं सगळं इकडं आल्यावर?
कोण नाही बोललं का?
दादा म्हणले बा ते कोणतरी आलते तिथं खाली गेले होते म्हणा दादाला सांगायचे.
ऐ, सोन्या, हा.
का म्हणून पळवायला त्याला?
ऐ, कोण होय? दोन दिवस खायला नाही.
होय व गुन्ह्याला पिशवी बांधायला पाहिजे होती.
नाही काय मी आहे ना काय?
हो काय ना हो तिकडं तुम्ही आहेत वरी, ते तिकडं खाली. ती वगार काय त्याच्या शिवरात नाही तिकडं.
आज जर ते काय नाही. ऐ,
वगार लय आरडायला लागली होती पण.
तिला मग हे टाकायचं ना तिला.
हा वैरण टाकली, पाणी पाजलंय, तरी रस्त्याकडे बघत आरडती. म्हणत असेल माझी माय पाणी पिया असली कसलीच गेली काय माहिती.
पाणी प्यायला.
हो इथून होय.
काय म्हणले काय दादा, काय म्हणत होती?
दादा म्हणतो ते तिकडं डोंगर घेतलेला माणूस म्हणत होता की तिकडं कशाला पाठवलं पाहुण्याला. मी बोललोय पाहुण्याला, काय दादा म्हणला का तिकडं तुम्हाला हसवलंय केवढं मोठं आहे, त्याला तिकडं लावा म्हणून काय करतंय ते कुठून निघलं बस पुन्हा.
काय करतो?
हो तुम्ही उठा तिथलं, उठा उठा ती इकडे ये.
दम काढी जरा.
काय होत नाही.
हा काळं जरा दादा.
हसवलन हसवलन फेसवलन काही म्हणती. भाकर खायची तुला?
नाही बाबा मला नाही भाकर खायची, मी भाकर खाऊ हा काय हा
आपल्याकडे औषध आहे त्याला. औषध आहे. गोळी खाल्ली की
पोळी चांगली
वरण बाबा दादा जेवा ना.
ज्वारीची भाकर आहे.
जेवारीच भाकर वरण आहे.
भाकर नाही संग असते, जेव्हा भूक लागेल तेव्हा खायची.
त्यांनी जेवले नव्हते सकाळ तेच आले.
जेवढे खावाटल तेवढ्या सणवार
सणवार नाही धरला त्यांनी. सकाळ चहा पावावर दणका लावून इकडं.
नाही, ते पाव खाल्लं की नाही मला काहीच खावटत नाही सकाळ, फक्त चहा प्यायची.
नाही मग ते चहा पाव खाऊन येते.
चहा दोनदा तीनदा प्यायची.
सवय लागली चहा पाव खायची तर काय सांगा.
हात पाय थरथर करतात नाही खाल्लं की कोण.
ते बैल आहेत का ते कुणाची चाललेत बैल?
हम्म.
मी म्हणलं तुम्ही 100% बैल घेऊन निघालात आणि वगार महाग आहे म्हणलं, वगार काय दिसाना.
हं. हम्म.
तुम्ही दोघी सगळं आलतात ना?
हो ते हे आलत्या ना त्या काकू होत्या, हे तर काय नाव आहे त्या सरपंचीन बाई, त्या काकू होत्या सोबत, नाही तर इकडून येणार होती रस्त्याने, इकडून अशीच येणार होती.
कोण रे? हां हां, इथूनच वाटत की असं यायचं आणि हे ह्या आपल्या पाटाला जुन्या वाटाला त्या मग तिथून यायचं, इथून इथून इथं येते.
कुठं त्या काकू होत्या तिथून दिसल्या मला.
हम्म.
म्हणलं काकू तुम्ही मधातून चालात का? म्हणले हो. म्हणलं मला बी येऊ द्या. मग त्या तिथून त्या ऊसातून तिथवर आणि इथून इथवर त्या ऊसातून आलो तर आम्ही, आणि तिथून इकडं वळालो, दोन लावरा उडायला भुर्र.
त्यांच्या ह्याच्यावर
मग कसं करते काकू, काकू कसं करते आता काय ग माझी एवढी मोठी दाढी पडायचं ना काकू म्हणे करीत पळायलीस. अहो म्हणलं पाखरं उडले बघा ना, त्यांना काय गरज होती का उडायची? ते म्हणते ती आपल्याला भिवून पळाली तर तू त्यांना भिवून पळ म्हणल्या.
लावरा किती वेळ लावरा
ते बैल ह्याच्यावर येत वाटतं ते.
येईल
कशावर
ते कोणाचे फावडे दादाचे बैल आहेत ना ते?
कोणचे
ते फावडे फावडे.
खाल्ले बांधलेले नाही त्या वाडीच्या माणसाचे ते गवत कापून कापून
हां, मला वाटलं ह्याच्याच येते. नाही, मला तर फावडे दादा दिसायले बाबा. फावडे ते तिकडे खेड्या खेड्या राहतात ते. ते दिसायले.
डोंगर घेतला तुम्ही बी? हे जना का कोण, जना का कोण डोंगर घेतलाय? हा त्यांनी घेतलं काय? ते सकाळ महिनावर इथं येतात का नाही केलं की तिथं जाऊन दादाला आमच्या सांगाय सुरू.
तिकडे मोह 10-12 एकर
ते म्हणले मी बोललोय जावायला इकडे येऊ घेऊ नका म्हणून काय नको,
नाही तिकडं काय म्हणलं मग?
इकडं कशाला येतात जावई जावई म्हणले काय तुमच्या सासऱ्यांना लावलं काय? तर तुम्ही म्हणलं जर नाही बाबा मी नाही सासऱ्यांना नाही गप्प बसलात म्हणून तुम्ही.
नाही पण हे आज हे वर्षाला आपण इथंच होतो ना, आता तिकडं जायला आपल्याला
मग इथं वर्षाला आपण घेतात म्हणले त्यांना माहिती नसायला पाहिजे, अचानकच घेतलं. आम्ही वर्षाला घेतात का नाही इथं? आमच्या दादाच्या मागं लागून घेतलं तर घेतलं.
शेळ्या घेऊन बरं का श्रीहरीच्या बायकोनं तिला लावलं नरहरीच्या बायको
हं? हं. हं.
हां
बडा बडा उठलं म्हणलं मी राखील तरी तुला सांगतो माझ्या आई किती चार शेळ्या आणि काय खाल्लं तो गवत तरी ऐकत हां माझं 10 वय दिसतं माझ्याकडे नाही पैसा
हां तुम्ही त्यांनी घेतलं ना दोघांनी मिळून, तुम्ही त्यांनी दोघांनी मिळून. हां हां किती देतो म्हणले?
किती लगेच लगेच दिले तुझ्या ह्याच्यापासून.
3000. किती 3000 रुपये बाबापाशी?
हो हां नाही नाही 3000
3000 का किती? हां 3000च ना,
हजार हजार रुपयाला बसत का?
नाही ते
दीड दीड.
मी म्हणतात हजार हजारलाच बरं का.
हां
आम्ही दोघं तिथं बसलो तंबाखू खाल्ली सुपारी खाल्ली बसलो.
हां
काय मला त्याला मग तुम्हाला लयच बोलायली बा ही कमून आहे.
आता माझे बैल इकडं बघा इनमिन 3.5 दिवस आहे का ना, कधी कधी गाडी धरती ती इकडं.
माय बी आली बरं का.
हां
मग ते दोघं जण आले आणि ती तिथंच बसली बडा बडा करीत बरं का.
हां हां
मग ती म्हणली तुला ही काय जागा चारा ती घेतो म्हणते बरं का.
हो हो
मग मी म्हणलं तुम्ही काय करा
हो
माझ्याकडे पैसा बघू आता ह्यांना काहीतरी म्हणावं लागेल.
हो ना हो ना.
ते म्हणले देतो म्हणले.
माझ्या बैलाला लक्ष राखू असं.
म्हणा मी प्रत्येक वर्षी घेते की माझ्या बैलाला, माहिती नाही होय, मी
आता तुम्हाला एक गोष्ट सांगू.
काय काय बरं माझ्या शेळ्या तुम्ही घेतलं तरी माझ्या शेळ्या चालल्या काय?
तिला पैसे देते.
तुम्ही का हाका मारली सांगा बरं पोरांनी बी नाही.
नाही नाही, आम्ही हाक मारायचं ना आमचे मग ऐका ना,
पण आम्ही तरी तुम्हाला कवा त्रास केलाय? आणि तुम्ही असंच येतात तारीख, तुम्हाला म्हणलं का आम्ही पैसे द्या म्हणून? उलट तेच म्हणले तुम्हाला एका दिवशी की तुम्ही काय पैसे दिलेत का हजाराला?
आमचं काय म्हणणं आहे माहिती आहे? आमचे बैल कारखान्याला जाऊ तर अजून एक महिनाच.
हा मी एक दिवशी ऊस फोडण्यामुळे आलतो, 20 गुंठे ऊस फोडायचा होता बरं का.
हा
मी दिलं तर बड्याच्या पोराला, तो ते आज आलो उद्या म्हणलं मी येणार होतो तुमच्याकडेच.
हा हा
म्हणलं ह्यांचे बैल रिकामीच असे काय त्यांना द्यायची, मला ह्याला द्यायचे, असा माझा विचार.
हो ना हो ना.
तर ते लगे नेमके गाडी घेऊन आलो म्हणलं जाऊ.
ते होय, हं.
नाही काम कुणाकून बी करायचं, कामाचं काय असतं या, कुणी काम केलं
कामाला काय कोणी केलं तरी काय
आमच्या बाबासाहेब तुम्ही फोडला हिरी पिशी.
तरी सारखंच आहे.
हो, त्यांचं काय 2 तासात चुलीत, तीन तासात ऊस फुटला त्यांचा.
हो मग आमचं तरी काय 10 तासातच 20 गुंठे
कोयता आणलं तर बरं झालं असतं, तरवडं तरवडं तोडून गेली असतं. हे लय तरवडं वाळीत ना,
काय करायचं म्हणे,
आहे.
तरवडं लय वाळीत ना,
एक
पाण्यात जाईन
हे तरवडं तरवडं मस्त आहे.
चाराला मस्त होते.
बोला. दोनच बैल आहेत, कोणी येणार काही काय.
नाही पण माझ्या बैल कधी येते माहिती का? आडी अडचणीला येते, नाही तर मी तिकडं दऱ्यात जाते.
आता कवापासून आता कामच चालू होतं.
चाऱ्याचा.
हो माझ्या बैल हे बघा आता किती हे पोळा आलाय, उद्या परवा दिवशी 8 दिवसावर पुन्हा तिथून महिनाभर माझे बैल राहते निघाले का कारखान्याला.
हाय पण लय लांब आहे हो.
सोमवारी तो पोळा
महिनाभर पस्तर मला घ्या परवडतं का? हे तारा त्रास पडून राहतोय ना, प्रत्येक वर्षी तारीख येत ना ती.
काय काय मी चारले की शिरहारीची बायको लई हे करायची तुमच्यापासून फोन लावची ती
आता गेल्या वर्षी किती तुम्हाला म्हणलं नाही,
हो त्या दिवशी मला म्हणली की ताई म्हणली, मला म्हणली ताई तुला जायचं असलं जाय म्हणली डोंगराला, मी हे करते म्हणली.
तिथवर.
मी मला तर त्यांना दिलं आम्हाला बी दिलंय का बाई कसं ग म्हणजे त्यांच्या शेळ्या आहेत का तुझे बैल चार म्हणली.
त्यानेच पैसे घेत आपण
हा
यांना देतच नाही ते, यांना देतच नाही.
त्यानं आता ते आता माझ्यामुळं तुझं माय बाप तुझे
म्हणून मग ते एका दिवशी आले का यांना हाकलून लावतो.
बरं तुमच्यामुळे दिलं मग आम्हाला येऊ द्यायचं नाही डोंगरा.
याचा कवा तरी काय त्याला इतकं तिकडे कवा इकडे कवा काय त्याला इतकं लगेच पण कसं आहे
हां मग मी तेच म्हणते.
आम्ही हाय असं चारा सोडून गेलो कारखान्याला, लोकांनी चारलं का नाही?
आहे का मग मी चारितो म्हणतो ना ती शेळ्यामुळे मला
काय त्याच्यात चाऱ्याचा जनावराचा चारा आहे तो
आणि ह्या शेळ्या हिंडल्यामुळे काय होतं माहिती का, जनावर जास्त दसत बी नाहीत.
ते नाही आता तुझा आजा बी आणि ते समजेल बरं का, कुणीच असं हानच म्हणत नाही उलट चारा म्हणतो काय करायचं चारा काय
हो ना.
झालाय अजून एक महिना चर्चेत पुन्हा झालं पुन्हा.
काय ते आता ते म्हणते तिकडेच
प्रत्येक वर्षीपेक्षा यंदा डोंगराला किती भारी चारा झालाय.
मी म्हणलो होतं ना तुझ्या बापाला आमचा कमी चारा घात नाही.
हा
मी म्हणलो होतो नाही म्हणलं तिकडे 10-12 एकर त्यांना रान तिकडे म्हणलं चारा
हा कवा दवा दऱ्यात जावा इतक्या लांब कवा यावा, लय लांब आहे ते.
लय लांब आहे ते.
कसं करते
अचानक काय काम निघलं, पोरं सोरं इथं थांबते, ओढून येऊन जाऊन येतो माणूस.
हो
ते सगळं आवत एरिया आहे ना सगळा, तिथं किती लांब आहे, 4 किलोमीटर जाईल.
हां आहे पण ते हाकणं आहे पण जनावरला मजा आहे.
कशाची माझा आहे
दुधाची म्हैस आहे, दऱ्यापस्तोर चलीत ह्याबळीत न्यायची तिथून ह्याबळीत आणायसारखी आहे का तुम्ही सांगा बरं दादा?
नाही मग ते आता ते पहिलंच चुकलं
आमचं नाही चुकलं, आम्ही घ्यायचं होतं तर आम्हाला जना कबीला मी तिथं बोलले तर म्हणले मी कालच आले म्हणले ताई उडवून ह्याच्याहून गाडोदरीमध्ये म्हणले नाही चारीत चारीत नाहीत म्हणले, आणि मी जागेवर धरले म्हणले चारणारे शेळ्या चारणारे.
मीच शेळ्या घेऊन होतो काय दुसरं होतं दुसरं बापा का आलं माझ्या वरून.
ऐका हो ना, मग म्हणले सगळे धरले आणि म्हणले लई बडबड केली म्हणली म्या म्हणले. तर मग ते ऐका ना, तर तुम्ही काहीच बोलणार नाहीत म्हणा.
मग मी असंच कवटीपासून गेलो तिकडे.
तर दादा म्हणले जणू की राहू दे म्हणले कबाई, ऐका ना दादा म्हणले का राहू दे म्हणले कबाई, काय बोलू नको काय नको, मी देतो त्यांच्यावरले पैसे.
नाही मी म्हणलं ताई म्हणलं काहीच शेळ्या खात नाहीत माझ्या. हो.
दादा असे म्हणले म्हणून कबाई गपची बसली आणि आली. तर मला म्हणले तुला जायचं असलं तर तू जात जाय तुझं तू,
नाही ते दोघं बी आले, ते सरपणला आले ते म्हातारे बरं का. ते म्हणले तुम्ही 1000 रुपयाला घ्या, हो घेतो म्हणलं. आता माझ्याकडे पैसा नाही मला माहिती, म्हणलं कुणाला तरी मग द्यावं लागतं.
तुम्ही आम्हाला म्हणायचं ना.
नाही का मग कशाला मी म्हणतो ना सोमनाला
पैसा नाही म्हणून कसं जमन बरं, पैसा द्यावाच लागेल, तुम्ही जरी चारलं तरी द्यावं लागेल आणि आम्ही जरी चारलं तरी द्यावाच लागेल तिला पैसे.
हा बघा, जनावर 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 सांभाळायचं एवढं सोपं नाही.
आहे ना, जनावरला मग लागतं ना खायला.
तुम्हाला सांगतो, आम्ही 2 टेलर कडबा आणला होता.
आहे का मग ते जनावरला मग तुम्हाला एक बार नव्हतं मी म्हणलं मला आमच्याकडे सारमाडे घ्या, घ्यायचं असलं तर,
हां,
पाणी नाही आणलं ना,
नाही तर तसंच नाही आपण न ग मला हेच मला खायला कडबा बी खायला.
पाणी आता खाली जावं लागेल. तिकडं पाणी दिसलं तुला वाटायला कुठं?
मला वाटलं इथला हिरा चालू आहे काय, हिरा चकाट बंद करून टाक.
तर मी आज काय बरं हिरवगार सारमाड बरं का, ती दर्यावाल्याला दिलं डोंगराला
तिथं उकरले पाईपलाईन ते सगळं हिरा गेला पण
हिरवगार असं गाडी कशा नाही सारमाड.
आता हिऱ्याला पाणी लागलं असतं तिथे ना,
काय मला काय माहितीच नाही राव. नाही मी घेतलं असतं सर मला एक गाडी.
दर्याला म्हणलं पण त्या वर्षी वैरणी होत्या लई, पण हे होते.
डोंगराला जात टोकरी
चिंचवणला म्हणलं कडूळ आहे का म्हणून एखादा विचारलं होतं मी.
बर
हाय म्हणले होते, पण त्यांचा आणि माझा संपर्कच होईना.
बर
गाडीचं कडूळ ते काय ते काय पहिले इथंच आहेत का गेले तिकडे पलीकडे?
आता कडुळाची बी गरज नाही बरं का, आता कडुळाची बी गरज नाही.
गेलेत पलीकडे, पलीकडे गेलेत मार, तिकडे जाऊ द्यायचे नाहीत का? कम
ओरडत आहे,
कोण ओरडत हेच काय कम मी तोच होती त्याला जनावर काढीन म्हणा, मला नादालाच का लागू नको म्हणा.
ओरडत नाही
कबीला पैसे दमाता त्याला त्यांना पुढं घालून पैसे देऊन उगा काढायला लावी.
तसं नसतं बाबा,
येजू काकूला म्हणून सरच हवी, येजू काकू शिवाय देऊनच हाकली दिया असते तसंच
तसं नसतंय काय म्हणायचं. हा पैसे दिले त्यांनी.
दिले म्हणून काय तुला माहीत नाही का आम्ही प्रत्येक वर्षी देतात म्हणून.
हो सगळं खरं आहे, पण ते आता कसं असतं जनावरामुळं माणूस
काय नाही जनावर फिनावर
काय
डाळ लयच भारी केलीस ना तो.
काय मग खायला शेळ्या पळायला मग खाली
उशिरा डबा आणलाय म्हणून राग नाही काय यायला,
खालीच पळायला त्या वरी यायला.
कशाचा राग आहे नाही तर पोटात भूक लागली, राग येऊन काय बाजू
ते खा ना आणि ती
आज लगेच खालीच पिले पुढं पळते तर शेळ्या मागं पळतात,
सोन्याला चार
नग ते थांबा थोड्या वेळाने खा, आता खाल्लंय वाचा वाचा त्याच्यामुळं पोट आलं वरी.
कुठं पाय सोडित नाही त्या.
ती बॉटल कोणाची
काल आल तर बसलं तर वरी खाली ते.
म्हणजे पाणी नसेल हाय इकडे
आहे? कोणाची
कोणाची का
कोणाची दादा बॉटल आणि छत्री म्हातारीची आहे म्हणून.
हात धुयापुरतं पाणी एक गोट प्यायपुरतं दे. कोणा कुठं जायचं बाबा, कोणा खाली गेले ते तुम्ही.
बोलू ना ते मग
बरं आणि इकडे मी ते आहे तिथून येतो की.
होय ना, काय होईल
अरे ह्याच्यात आहे.
हा
हां
होय ना, त्याला काय होईल?
नका बाबा,
बोलू ना ते असं तर कोंबड धरा, मग त्याच्यावरच बार धरून आले आणि तसंच पाणी प्यायचं म्हणल्यावर कसं व्हायचं?
त्याला काय
त्या इथं आहे ना ते आपलं ते हे नाही का, ते पाईपलाईन गेलेली, ते शावरचं ते गळत आहे तिथून येतं ना पिऊन.
हां हां
कशाला उगं ताण बैल बिवळते हाणतो. बघ मग आवाज
कायचा आवाज झाला?
काय कुठला असणार ना.
काय कुठला सण पडला.
ठीक.